नमस्कार मित्रांनो, मी परत एकदा आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आज अशी गाडी घेऊन गेलो आहे ज्या गाडीला कुणाच्या इंट्रोडक्शनची गरज नाही. मारुतीची बेस्ट सेलिंग कार म्हणजे मारुती सुझुकी स्विफ्ट Dzire. या गाडीचं आता फेसलिफ्ट व्हर्जन आलेलं आहे. त्या फेसलिफ्ट व्हर्जनचा आपण आता काही शोरूम वॉक वॉक अराउंड करणार नाही आहोत. आपण आज अशी मुलाखत घेणार आहोत ज्या गाडीचा स्वतः अनुभव घेतलेला आहे. पंधरा दिवस झाले त्या गाडीचे मालक त्या गाडीला चालवत आहेत. अशा गाडीचा आपण आज ओनरशिप रिव्ह्यू घेणार आहोत. त्या गाडीचे फायदे काय आहेत, नुकसान काय आहेत, ड्रॉ पॉझिटिव्ह पॉईंट्स, निगेटिव्ह पॉईंट्स, गाडीचा मायलेज किती आहे, हे सगळं आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा, न स्किप करता. ही आहे मारुती सुझुकीची स्विफ्ट Dzire, हिचं फेसलिफ्ट व्हर्जन आहे. आपण आता या गाडीच्या मालकाला बोलूयात. देवकर साहेब या. सर नमस्कार.
नमस्कार.
कधी घेतली तुम्ही ही गाडी?
आता पंधरा दिवस झाले.
बरं, आणि कुठे भेटली तुम्हाला ही गाडी?
खा खामगाव शोरूम.
ठीक आहे. सध्या या गाडीचा एवढा हाईप चालू आहे, गाडी शोरूमला अवेलेबल नाही. आता हिंगोलीला पंधरा दिवस फिरलो आहे, आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये गाडी अवेलेबल नाही.
हो. नाही,
तुम्हाला काय कष्ट घ्यावं लागले गाडी अवेलेबल करून देण्यासाठी?
आमचा जे ओनर होता आमच्यावाला, त्यांनी आपल्याला ती अवेलेबल करून दिली.
या व्यतिरिक्त कुठली दुसरी गाडी बघितली होती का तुम्ही?
नाही,
म्हणजे रडारमध्ये हीच गाडी होती. याच्या आधीचं जे व्हर्जन होतं, म्हणजे याच्या आधीची जी जनरेशन होतं ती गाडी नव्हती बघितली.
हीच ती गाडी नव्हती पहिला. नाही,
ठीक आहे. तर किती दिवस झाले या गाडीला घेऊन तुम्हाला?
पंधरा दिवस झाले आपल्याला.
पंधरा दिवस झाले. साधारण किती किलोमीटर तुम्ही ही गाडी चालवली?
एक हजार किलोमीटर.
एक हजार पूर्ण चालवली. गाडीचा मायलेज वगैरे, मायलेज म्हणजे किती देते मायलेज?
मायलेज चांगलं त्याला, पंचवीसचं मायलेज त्याला आहे.
पंचवीसचा मायलेज देते. यामध्ये काही लाँग ट्रिप्स वगैरे केलेत का तुम्ही?
हो, शिर्डी आपलं मी करतो गंगाझरी, बुलढाणा जिल्हा,
आणि राह राहायला कुठे तुम्ही? मेहकर, जिल्हा बुलढाणा जिल्हा. लाँग ट्रिप म्हणजे साधारणपणे तुम्ही किती किलोमीटर गेला? एका एक एकदा समजा टँक फुल केली असेल तुम्ही, तर त्याच्यामध्ये तुम्ही किती किलोमीटर फिरलात आणि टँकमध्ये किती तेल टाकलं होतं?
सहाशे किलोमीटर पूर्ण फुल केलं होतं, सदतीस लिटर.
सर तुम्ही काम काय करता?
शेती करतो
ओके, शेती करताय म्हणजे तुम्ही ग्रामीण भागामध्येच राहता, बरोबर?
ग्रामीण भागात. हो
तर ग्रामीण भागाच्या ज्या सडका आहेत त्या गड्डे वगैरे येणार, तर हिचा ग्राउंड क्लिअरन्स कंपनीने एकशे त्रेसष्ट मिलीमीटरचा ग्राउंड क्लिअरन्स दिलेला आहे, तर त्याची काही अडचण आली आहे का तुम्हाला कधी?
हो. नाही, आत्तापर्यंत काही अडचण आली नाही आपल्याला.
बरं, तुम्ही म्हणजे फॅमिलीमध्ये तुम्ही आता चार पाच जण असाल, चार पाच जण फॅमिलीसाठीच गाडी.
हा, फॅमिलीच, हा फॅमिलीसाठीच गाडी घेतली.
आता तुम्ही याच्या आधीची जी स्विफ्ट Dzire होती ती तुम्ही चालवली असणारच.
हो, चालू आहे.
ती डिझेल चालवली का पेट्रोल?
डिझेल
डिझेल. तर याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय अंतर वाटतं?
थोडाफार फरक आहेच ना.
म्हणजे फरक म्हणजे काय?
हिचं तीन सिलेंडर आहे, ती फोर सिलेंडर होती.
ओके, म्हणजे रिफाईनमेंटचा थोडासा फरक आहे, थोडा व्हायब्रेशन्स.
थोडाफार फरक पडणारच, थोडं आहे.
ती गाडी तुम्हाला जास्त चांगली वाटायची का?
ती चढायला ती गाडी लटकत नव्हती. ही गाडी थोडी, ही थोडं हे थोडं दम तोडणारच ना गाडी.
ओके, म्हणजे दम तोडते,
जे तीन सिलेंडर हिला मायलेज वाढ वाढवलं, मायलेज वाढवलं थोडं कमी.
बरोबर आहे. म्हणजे परफॉर्मन्स थोडासा कमी केला आहे, पण मायलेज वगैरे सगळ्या गोष्टी वाढवल्या.
माय मायलेज मायलेज पण आपल्याला चांगली गाडी आहे.
अजून या गोष्टी या गाडीमध्ये तुम्हाला काय पॉझिटिव्ह वाटते?
हिला पुन्हा आता सहा ए एअर बॅग दिले, सहा एअर बॅग दिल्या.
सहा एअरबॅग आहे, बरोबर.
पहिल्याला तर सेफ्टीसाठी चांगलं आहे, खूप चांगलं.
आणि आता जे सध्या कंपनी क्लेम करते ग्लोबल एन कॅपमध्ये सहा म्हणजे सिक्स फाय स्टार रेटिंग गाडीला क्लेम केलेली आहे, तर तुम्हाला काही फरक जाणवतो का आधीच्या गाडीमध्ये आणि या गाडीमध्ये?
हो. नाही, तसा काही फरक नाही.
तसं काय नाही, सारखीच बिल्ड क्वालिटी सारखीच वाटते.
हो हो सारखीच आहे.
ठीक आहे. आणि समजा गाडी चालवताना
पुन्हा आता पेस पेस बी थोडा थोडा मोठा मोठा झाला पहिल्यापेक्षा.
स्पेस थोडासा मोठा आहे, तर की काहीतरी हजार रुपयाचं काहीतरी तेल टाकलं होतं तुम्ही, टाकी काहीतरी फुल केली होती आणि एक हजार किलोमीटर चालवलं, तो एक्सपिरियन्स सांगा जरा.
हो मो हो हो. मी गाडी सदोतीस लिटर भरली, डिझेल भरलं, आपलं पे पेट्रोल भरलं आणि एक हजार किलोमीटर अजून चालली, अजून शंभर किलोमीटर चालते.
ओके ओके म्हणजे साधारणपणे तेवीस साडेतेवीस चोवीसचा मायलेज गाडीने क्लेम केलेला आहे.
हो, अकराशे किलोमीटर आरामशीर आरामशीर.
त्या
कंपनीपेक्षा एक किलोमीटर दिलं तुम्हाला.
तुमची ड्रायव्हिंग कदाचित चांगली असेल. सर आता जसं की हे व्ही एक्स I variant आहे, याची किंमत तुम्हाला किती पडली?
हां, मला तरी ऑन रोड सगळी नऊ लाख चाळीस हजार रुपये पडली.
बरं, अजून साधारणपणे एक दोन लाख रुपये जर तुम्ही जास्त मोजले असते, एक दीड दोन लाख रुपये, तुम्हाला झेड एक्स I sunroof भेटला असतं, तीनशे साठ डिग्रीचा कॅमेरा भेटला असता, परत टायर साईज तुम्हाला मोठी भेटली असती, अलॉय व्हील्स भेटले असते आणि रिअर कॅमेरा वगैरे त्या गोष्टी पण तुम्हाला भेटल्या असत्या.
हो.
तर तुम्ही जास्त पैसे का नाही दिले, म्हणजे व्ही एक्स आयच व्हेरियंट का घेतलं?
हे आपल्या घरगुतीसाठी, शेतीसाठी, आपल्या शे शेतकरी वर्गातले असल्यामुळं याला घ्यायचं काही काम म्हणजे आपलं सनरूफ घ्या घ्यायचं, आपली गाडी घरी उभी राहणार आणि घरी उभी असल्याच्यानं आपल्याला त्याचा सनरूफचं काही मोठं काम नाही पडत, काही वा वापर नाही पडत.
बरोबर बरोबर, हो, सनरूफचा काय वापर नाही.
विनाकारण एकदा एक एक ते दोन लाख रुपये वेस्ट वेस्टच करायची.
बरोबर बरोबर बरोबर,
त्याच्यापेक्षा आपल्याला म्हणलं हे आपलं बरं व्ही एक्स आहे, साधा मॉडल.
व्हॅल्यू फॉर मनी variant आहे.
हो, व्हॅलिफाय चांगलं टकर होऊन जाईल.
ठीक, म्हणजे बजेटचा काही इश्यू नव्हता तुमचा.
नाही, ब बजेटचा काही विषय नाही.
बरोबर बरोबर. गाडीच्या इंटेरियरमध्ये तुम्हाला काय बदल वाटला आधीच्या डिझायरमध्ये आणि या डिझायरमध्ये?
आता याने डॅशबोर्ड त्याला, टी टी व्ही दिली, कॅ कॅमेरा दिला, त्याच्यामुळं
ओके, म्हणजे तुम्हाला आता ब्लूटूथ वगैरे सगळं कनेक्ट स्क्रीनवर.
पूर्ण पूर्ण मोबाईल डायरेक्ट कनेक्ट होणार त्याला.
ठीक आहे, म्हणजे आधीपेक्षा तुम्हाला या गाडीमध्ये जास्त करमत आहे,
एक म्हणजे लई सुविधा दिली त्यांनी.
खूप जास्त सुविधा दिलेल्या आहेत. सहा एअरबॅग पण दिलेले आहेत, A B D traction control फीचर्सचे काळजी घेतलेली मारुती सुझुकीने यावेळेस.
सहा एअरबॅग दिल्या. पूर्ण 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 पूर्ण.
तुम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे या गाडीवर?
हो.
ठीक आहे. तुम्हाला जर कोणाला सांगायचं असेल मारुती सुझुकी Dzire नवीनवाली घ्या, तुम्ही रिकमेंड करा?
हो, शंभर टक्के.
सर जसं की आता हे व्ही एक्स I variant आहे, हे व्ही एक्स I व्हेरियंटमध्ये फॉग लॅम्प्स येत नाहीत, रिअरचा कॅमेरा येत नाही, तर तुम्ही काय काय ॲसेसरीज या गाडीमध्ये टाकलं?
हां. नाही, मी याला फोर कॅम टाकले. हो हो टाकले आणि एक रिव्हर्स कॅमेरा टाकला.
फॉग लॅम्प्स टाकलेत, बरोबर, रिव्हर्स कॅमेरा टाकला, जे गरजेचं आहे तेच तुम्ही टाकलं.
हो, जे जे आहे ते टाकलं.
त्याची कॉस्टिंग साधारणपणे किती पडली?
याची सहा हजार लावली, याची स पाच हजार तीनशे लावली.
ओके, आणि रिअर कॅमेऱ्याची पाच हजार तीनशे. म्हणजे जे गरजेचं होते ते फीचर्स तुम्ही ॲड ऑन केले.
ते आवश्यक टाकलं.
बरोबर. सर आता ही तुम्हाला गाडी कितीला पडली, सगळे ॲसेसरीज वगैरे सगळं मिळून गाडीवर खर्च करून तुम्हाला गाडी किती लाख रुपयाला पडली?
नऊ लाख चाळीस हजार रुपयात पडली.
नऊ लाख चाळीस हजार ऑन रोड.
On road.
ठीक आहे. गाडी तुम्हाला तुम्ही रिकमेंड कराल दुसऱ्यांना?
शंभर टक्के.
हो, ठीक आहे. तुम्ही शंभर टक्के संतुष्ट आहात या गाडीवर.
हो, शंभर टक्के.
सर धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल. तर हे होते मित्रांनो आपल्यासोबत आकाश देवकर, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायरचे मालक. त्यांनी एक हजार किलोमीटर म्हणजे पंधरा दिवस झाले गाडी चालवतात आणि ते गाडीवर पूर्णपणे संतुष्ट आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.